सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या मराठी चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. दूधो नाहो पुतो फलो हा आशीर्वाद तेव्हाच बाई जातीला लागू पडतो, फुलतो फळतो जेव्हा तिला महिन्यात मासिक धर्म 4 दिवस पाळी येते. देवाने स्त्री जातीला असा एक अनमोल ठेवा दिला आहे जो जगात कोणालाच नाही, फक्त स्त्री जातीलाच दिलेला आहे. माणूस जन्म घेतो तेव्हा हाच ठेवा देवाचा आशीर्वाद असल्यामुळेच माणसाचा जन्म होतो. मुलगी जेव्हा वयात येते किंवा काही वेळा मुलींना 10, 12, 13 वर्षातच मासिक धर्म सुरू होतो, तर काही मुलींना 14, 15 वर्षातही सुरू होतो. मुलींना 4 दिवस येणे म्हणजे त्यांच्या आयुष्यातील खूपच मोठी, मुलींना आल्हाददायक सांभाळणारी ही वेळ असते. मुलींना हीच वेळ असते जेव्हा मुलींना 4 दिवसाबद्दल काय असते, मुलींच्या शरीरातील बदल सर्व काही नीट समजावून सांगितले पाहिजे. घरातील मोठ्या स्त्रियांनी किंवा मुलीच्या स्वतःच्या आईने तिला समजावून सांगितले पाहिजे. मुलीचा हा नवीन जन्मच झाला आहे असे नीट समजावून सांगितले पाहिजे. कुरवाळून जवळ घेऊन मुलीच्या आयुष्यात आलेला हा दिवस जणू सणावारासारखा साजरा केला पाहिजे, कारण ह्या दिवसामुळेच तुमच्या लेकीचा पुढचा आयुष्य घडणार असते. मुलगी बाई स्त्री ही तेव्हाच पूर्णत्वात येते जेव्हा तिला मासिक धर्म येतो. आधीच्या काळी हा दिवस सणावाराप्रमाणे साजरा करत असे. मुलीला नवीन कपडे, तिला आवडणारे पदार्थ, झोपाळ्यावर बसवणे, घरातील सर्वजण तिची ओटी भरत किंवा तिला नवीन कपडे लत्ते घेत. अजूनही ही परंपरा गेलेली नाही. अजूनही ही परंपरा कोकणात, मालवणात, मराठवाड्यात, खानदेशात आहे. अजून काही गावं असतीलही आपली परंपरा पारंपरिक रीतीने पाळत असतील. मुलींना 4 दिवस पहिल्यांदाच आल्यावर देवाला न शिवणे वगैरे पाळू नये, कारण हा दिवस लेकीच्या आयुष्यातील प्रथमच आलेला असतो. याबद्दल तिला काही कळत नाही, म्हणून तिला देवापासून दूर ठेवू नका. कोकण, मालवण, मराठवाडा, खानदेश बऱ्याच गावागावात मुलीची ह्या दिवशी आत्याबाई म्हणजे तिच्या वंशातील स्त्री, आत्या तिच्या वंशातील स्त्री असते. तिची आत्या मोठ्या आनंदाने तिची ओटी भरते. ओटी म्हणजे मुलीला नवीन तिच्या आवडीचे कपडे, खण, नारळ, गजरा, वेणी, गोडधोड खाऊ घालून प्रेमाने तिला सर्व नीट समजावून तिची ओटी भरते.
घरातील नातेवाईकांमधील बायकाही मुलीची नवीन कपडे लत्ते देऊन तिला आनंदी करतात. तिला आपल्या शरीरात झालेला बदल आनंददायी वाटायला लागतो. इतके प्रेम सर्वजण तिला देतात आणि असेच केले पाहिजे. प्रत्येक मनुष्याने, मनुष्य म्हणजेच पुरुषच नाही, मनुष्य म्हणजे पुरुषच नाही, स्वतः स्त्रीने सुद्धा या 4 दिवसाचा मान ठेवावा, सन्मान करावा. बाईला दूर लोटू नये. आपले श्री स्वामी समर्थ जगाची माऊली स्वतः बाजूला बसलेल्या बाईला स्वतःच्या हाताने घास भरवत असे, तर त्यांच्यापुढे आपण काय? बाईला विटाळशी समजून तिला घराबाहेर बसवणे, तिला दूर लोटणे असे बघता स्वामी तशा लोकांना शिव्याच देत असे. बाईला 4 दिवसाचा मासिक धर्म आहे म्हणूनच मनुष्याचा जन्म आहे आणि त्या बाईचा विटाळशी समजून अपमान करणे म्हणजे प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थांचा आणि आई महालक्ष्मीचा अपमान करणे. वयात आलेल्या मुलीला जर मासिक पाळी आली तर त्या सणाचे आनंदाने स्वागत करा. म्हणजे यापुढेही त्यापुढेही ती मुलगी 4 दिवसात आयुष्यभर आनंदातच राहील आणि हा आशीर्वाद खऱ्या अर्थाने तिच्या जीवनात तिच्यासाठी संजीवनीसारखा लाभेल. दुधो नाहो पूतो फलो. धन्यवाद.